स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडोच्या संख्येनं झुंजतोय. आज सुद्धा आहे. आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी. पूर्ण मंडप फुल झाला आहे. इतक्या ताकदीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे. आता माझ्या गरीब मराठ्यांच्या प्रश्नांचं जाण मात्र सरकारला नाही. हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा GR काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही. सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरिकी जुळत्या त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा, सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून, आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचं आहे की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे. आमची मागणी आहे की शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली आहे, मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही. तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची. कक्षपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे. वंशावळ समिती गठीत करायची. शिंदे समितीला उर्दूचे, फारसीचे आणि बोडीलिपीचे अभ्यासक द्यायचे आहेत. मनुष्यबळ वाढवायचे. ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही, ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची, ताबडतोब द्यायची. या मागण्यासाठी जवळपास 1.75 वर्ष झाले आम्ही सलग झुंजतोय.
सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागं घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आहे. आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही. आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेटियरसुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचं आहे. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू आम्ही केलं आहे.